अगदी काही महिन्यांपूर्वीच गुलाल उधळणाऱ्या शरदचंद्र पवार गटाच्या nilesh lanke यांच्या पत्नी राणी लंके parner विधानसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरल्या होत्या. nilesh lanke यांचा लोकसभेचा विजयी गुलाल उतरलाही नसताना मतदारांनी निवडणूक रिंगणात उतरलेल्या nilesh lanke यांच्या पत्नी राणी लंके यांना सपशेल नाकारलं. लंके यांच्या विरोधात ajith pawar गटाचे काशीनाथ दाते निवडणूक लढवत होते. केवळ 6 महिन्यात असं काय घडलं की निलेश लंकेंच्या होम ग्राउंडवर राणी लंके यांचा पराभव झाला? पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. लोकसभा निवडणुकीच्या वेळी जोरदार PR केल्यानं लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेऊन विजयी केलेल्या खासदार nilesh lanke यांच्या पत्नी राणी लंके यांचा विधानसभा निवडणुकीत मात्र पराभव झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस ajith pawar पक्षाचे आमदार काशीनाथ दाते यांनी parner विधानसभा मतदारसंघात विजय मिळवलाय. खरं तर विधानसभा निवडणुकांचे निकाल पाहता लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयानं महाविकास आघाडीतील घटक पक्ष अत्यंत निश्चिंत राहिल्यानंच अनेक दिग्गजांना या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलाय. बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील यांच्यासारखे ज्येष्ठ आणि दिग्गज नेते या निवडणुकीत पराभूत झालेत. ते मतदारांना केवळ गृहीत धरल्यानं आणि अति आत्मविश्वासामुळेच. आता दुसरं कारण म्हणजे अजितदादांची गाजलेली सभा. काही दिवसांपूर्वीच अजितदादांनी आपले पुतणे रोहित पवार यांना मिश्किलपणे ढाण्या वाघ जिंकलास, पण माझी सभा झाली असती तर काय झालं असतं असा सवाल केला. पराभवाच्या छायेत असणाऱ्या रोहित पवारांचा केवळ 1200 मतांनी विजय झालाय आणि अजित पवारांची सभा झाली असती तर नेमकं तिथे काय झालं असतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे राणी लंके यांचा parner मध्ये झालेला पराभव म्हणता येईल. ajith pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून parner मतदारसंघ हा आपल्याकडे ठेवत काशीनाथ दाते यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. ajith pawar यांनी parner मध्ये सभा घेऊन जी वातावरण निर्मिती केली त्याचा फायदा काशीनाथ दाते यांना झाला. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात काशीनाथ दाते यांनी प्रचारात आघाडी घेतली आणि विजय काबीज केला. parner मध्ये विखे समर्थकांची संख्या देखील मोठी आहे. लोकसभेतील पराभवानंतर राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे यांनी लंके विरोधकांची मोट बांधण्यासाठी देखील पुढाकार घेतला होता. तो नेमका कसा हे आपण पुढे पाहणारच आहोत. आता तिसरा मुद्दा म्हणजे निलेश लंकेंनी लोकसभा उमेदवारीसाठी दादांना दिलेला दगा.
पक्षफुटीच्या वेळी सोबत आल्यानंतर लोकसभा निवडणुकीत ऐनवेळी दगा देत खासदार झालेल्या निलेश लंकेंविरोधात ajith pawar यांनी विधानसभेसाठी तगडी फिल्डिंग लावण्यास काही महिने आधीच सुरुवात केली होती. निवडणुका जाहीर होण्याच्या काही आठवडे आधीच पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय औटी यांच्या सोबतच जिल्हा परिषद उपाध्यक्ष भाजपचे सुजित झावरे, माजी बांधकाम सभापती काशीनाथ दाते, माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखेडे, धनगर समाजाचे नेते शिवाजी गुजर यांनी आपल्या समर्थकांसह अजितदादांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. यामुळे तालुक्यात अजितदादांच्या पक्षाला बळ मिळालं. अजित पवारांनी निलेश लंकेंचं होम ग्राउंड पारनेरमध्ये बाजारतळ येथे कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेऊन विधानसभेची वातावरण निर्मिती करण्यास सुरुवात केली होती. इतकंच नाही तर ajith pawar यांच्या प्रचार सभेवेळी nilesh lanke यांचे कट्टर विरोधक विजय औटी यांनी उपस्थित राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काशीनाथ दाते यांना आपला पाठिंबा दर्शवला. औटी यांनी महायुतीच्या उमेदवाराला दिलेल्या पाठिंब्याने देखील parner विधानसभेत चित्र बदललेलं पाहायला मिळालं. आता पुढचा मुद्दा, ठाकरेंच्या उमेदवाराची बंडखोरी ही लंकेंच्या कशी पथ्थी पडली ते बघूयात. पारनेरची जागा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने लढवावी अशी मागणी करत कट्टर शिवसैनिक संदेश कारले यांनी मातोश्रीच्या पायऱ्या झिजवल्या. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी लंके यांच्या विजयासाठी जीवाचं रान केलं होतं. याच कारणानं ही जागा ठाकरे गटाला मिळावी अशी मागणी शिवसैनिक संदेश कारले यांनी केली होती. मात्र तिथे अपयश आल्यानं कट्टर शिवसैनिक असलेल्या संदेश कारले यांनी बंडखोरी केली. संदेश कारले यांचं नगर तालुक्यात मोठं संघटन आहे. हे पाहता कारले यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला. parner मतदारसंघातील बरीच गावं नगर तालुक्यात येत असल्यानं राणी लंके यांच्या समोर कारले यांच्या स्वरूपानं आव्हान निर्माण झालं होतं आणि कारले यांनी देखील निवडणुकीत तब्बल 10,830 मतं मिळवली, ज्याचा फटका एका अर्थानं राणी लंके यांना बसला. आता शेवटचा मुद्दा म्हणजे लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर अति आत्मविश्वासात गाफील राहिलेली महाविकास आघाडी, बंडखोरी रोखण्यात महाविकास आघाडीतील घटक पक्षांना आलेलं अपयश आणि महायुती सरकारनं जाहीर केलेल्या योजनांचे थेट जनतेला मिळालेले लाभ यामुळेच पुढच्या काही महिन्यातच राज्यातील वातावरण बदललं. विजय पराभवात बदलल्यावर काय होतं याचा प्रत्यय parner विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळाला. ajith pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार काशीनाथ दाते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार nilesh lanke यांना धोबी पछाड देत त्यांच्या पत्नी राणी लंके यांचा सपशेल पराभव केला.
या पराभवाची आणखी काही कारणं असतील तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.